पुणे जिल्ह्यातील वाहतूक कोंडी आणि औद्योगिक विकासाचा वेग लक्षात घेता हडपसर यवत आणि तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्गाच्या रुंदीकरणाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आता प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या दिशेने Vatchal करू लागला आहे. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळकडून या दोन्ही रस्त्यांच्या रुंदीकरणासाठी एकूण सहा हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या निविदा जाहीर करण्यात आल्या आहेत. हे प्रकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष लक्षात असून सरकारकडून यांचे काम लवकरात लवकर सुरू व्हावे यासाठी प्रयत्न वेगाने सुरू आहेत. ही दोन्ही कामं स्वतंत्र प्रकल्पांमध्ये विभागली गेली आहेत. हडपसर ते यवत सहा पदरीकरणचा एकूण अंदाजे खर्च तीन हजार एकशे सेहेचाळीस कोटी आहे. हा रस्ता पुणे शहराच्या वाढत्या पूर्व भागात असून येथे वाढती रहदारी, शहरीकरण आणि औद्योगिक युतीमुळे सहा पदरीकरणाची नितांत गरज भासू लागली आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता रुंदीकरणचा एकूण अंदाजे खर्च तीन हजार एकशे तेवीस कोटी आहे. तळेगाव ते चाकण मार्ग चार पदरी केला जाणार आहे, तर चाकण ते शिक्रापूर हा रस्ता सहा पदरी केला जाणार आहे. या मार्गावर असणाऱ्या एम I D C आणि औद्योगिक क्षेत्रांमुळे मोठ्या प्रमाणावर ट्रक, मालवाहू वाहने व प्रवासी वाहनांची वर्दळ आहे. पुढचे टप्पे काय असतील? या दोन्ही प्रकल्पांच्या निविदा जाहीर झाल्यानंतर लवकरच कंत्राटदारांची निवड करण्यात येईल. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कामांना सुरुवात होईल. प्रकल्पाचा कालावधी साधारणतः दोन ते तीन वर्षांचा असण्याची शक्यता आहे. हडपसर यवत आणि तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्ग प्रकल्प हे केवळ रस्त्यांचे रुंदीकरण नसून पुणे जिल्ह्याच्या औद्योगिक आणि वाहतूक विकासासाठीचे गतिदायक पाऊल आहे. या प्रकल्पांमुळे लाखो नागरिकांच्या दैनंदिन जीवनात फरक पडणार असून महाराष्ट्राच्या पायाभूत विकासात हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.